मस्त असे टम फुगलेले भटुरे बघून तोंडाला पाणी सुटलं असेल. हे भटुरे आहेत, तुम्हाला वाटत असेल मैद्याचे आहेत, पण नाही, हे गव्हाच्या पिठाचे मी भटुरे करून दाखवले आहेत. तुम्हाला जर हे गव्हाच्या पिठाचे भटुरे करायचे असतील तर पूर्ण व्हिडिओ बघा, त्यावर मी सर्व रेसिपी व्यवस्थित सांगितलेली आहे. तुम्हाला मी इथे एक एक भटुरा तोडून दाखवत आहे, कारण की सर्व भटुरे एकदम टम्म असे फुगलेले होते. तुम्ही बघू शकता किती मस्त असे लेयर्स पण तयार झाले आहेत. एकही भटुरा न फुगता राहिला नाही. असे कट केल्याच्या नंतर पण तुम्ही बघा किती सुंदर झालेला आहे भटुरा. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी भटुरे बनवण्यासाठी चार चार वाटी गव्हाच्या पिठाला एक वाटी आंबट झालेले दही आपण घेऊया. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. दह्यामध्येच एक चमचा साखर पण टाकून घ्यायची. दह्यामध्येच बेकिंग सोडा पावडर अर्धा चमचा टाकून घेऊया. सर्व जिन्नस घालून झाले आहेत. आता मी व्यवस्थित दह्यामध्येच मिक्स करून घेते आणि हे पीठ दह्यामध्येच एकत्र मिक्स करून हळूहळू मळून घेते. पीठ मळत असताना आपण पाण्याचा अंदाज बघून त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून घेऊया. ज्या वाटीने दही घेतले होते त्याच वाटीने मी पाणी घेतले आहे. थोडे थोडे करून पाणी टाकून मी पीठ मळून घेते. ज्या वाटीने मी दही घेतले होते त्याच वाटीने पीठ पण चार वाटी घेतलं होतं आणि त्याच वाटीने पाणी थोडे थोडे टाकून दीड वाटी असे पाणी मला लागले आहे. त्यामुळे तुम्ही पण पाण्याचा अंदाज वाटीनुसारच घ्या. ज्या वाटीने पीठ घेणार आहोत त्याच वाटीने दही पण घ्या आणि पाणी पण त्याच वाटीने घेऊन पीठ मळून घ्या. भटुरे बनवण्यासाठी पीठ आपलं होत आलेलं आहे मळून. तुम्ही बघू शकता पीठ मी जास्त घट्ट पण मळलेलं नाही आणि जास्त पातळ पण मळलेलं नाही.
भटुरे बनवण्यासाठी पीठ माझे मळून झाले आहे. आता याचा आपण छान असा गोळा करून घेऊया. हे पीठ आपल्याला अडीच तास असंच भिजत ठेवायचं आहे. त्यावर थोडंसं पाणी लावून घेते आणि त्यावर एक प्लेट झाकून देते. अडीच तासासाठी हे झाकून ठेवूया. तुम्हाला वाटी दाखवल्याप्रमाणे मला दीड वाटीच पाणी लागले आणि एक वाटी दही लागले. आता अडीच तास झाले आहे पीठ मळून. तुम्ही बघू शकता पिठाला किती मस्त जाळी अशी पडली आहे. आता आपण त्यावर एक चमचा तेल टाकून घेऊन पीठ मस्त असे मळून घेऊया. याच्या आधी मी एक चमचाभर पण तेल वापरलं नव्हते आणि यामध्ये थोडा पण रवा घातला नाही आणि थोडा पण मैदा वापरलेला नाही, फक्त हे गव्हाचं पीठच आहे. याचेच आपल्याला भटुरे करायचे आहेत. भटुरे बनवण्यासाठी किती मस्त असे पीठ तयार झाले आहे तुम्ही बघू शकता. भटुरे करण्यासाठी छोटा पिठाचा गोळा घेऊन मस्त गोल करून घेते. तुम्ही इथे गोळ्याला पीठ पण लावून घेऊ शकता. मी इथे थोडंसं तेल लावून घेते लाटण्यासाठी. पोळपाटाला खालून असं मस्त तेल लावून घ्यायचं आणि थोडंसं बेलनला पण तेल लावून घ्यायचं. तुम्ही बघू शकता भटुरा माझा लाटून झाला आहे. मी जास्त भटुरा पातळ पण लाटला नाही आणि जास्त एकदम जाड पण लाटलेला नाही. याप्रमाणे लाटून घेतला तर भटुरा आपला मस्त तळला जातो आणि फुगतो. भटुरे लाटेपर्यंत कढईमध्ये तेल ठेवले होते. कढईतील तेल एकदम कडक असे गरम करून घ्यायचे, म्हणजे भटुरा लगेच टाकल्या टाकल्या तेलात असा तळून वर येतो. तेल कडक गरम झाले का ती मी चेक करून घेते. तेल असे कडक गरम झाले आहे. आता आपण भटुरा तळून घेऊ. आता मी तेलात भटुरा सोडून घेते. तुम्ही बघू शकता किती मस्त असा तळत आहे. मस्त फुगून वरती पण आला. एकदम टम फुगून भटुरे झाले आहेत.
मुलांसाठी जर आपल्याला भटुरे बनवायचे म्हणले तर सारखं सारखं मैद्याचे नको वाटतात. तुम्ही जर असे भटुरे केलेत तर पौष्टिक पण राहणार आहेत आणि हेल्दी पण राहणार आहेत. त्यामुळे हे भटुरे तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा पण करू शकता. तुम्ही बघू शकता किती मस्त असे भटुरे होत आहेत. छोल्याची भाजी केली की भटुरे लागतातच, पण भटुरे म्हटलं की मैदा, त्यामुळे टेन्शन येतं आपल्याला. तर अशा प्रकारचे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक आणि हेल्दी भटुरे जर करायचे असतील तर आपल्याला बिलकुल टेन्शन येणार नाही. आणि मस्त असे भटुरे म्हणल्या म्हणल्या आपण लगेच तयार होणार आणि करून देणार मुलांना. मग करून देणार ना? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी पण कशी वाटली ते सांगा. मस्त अशी छोल्याची भाजी, त्यासोबत गव्हाच्या पिठाचे भटुरे आणि त्यासोबत कोशिंबीर, किती मस्त नाश्ता तयार होणार आहे. मला तर आता राहवतच नाही, मी मस्तपैकी आता नाश्ता करून घेते. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you.